नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आपण सर्व ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहत होतो ती सर्वात मोठी आणि खास अपडेट आज आम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता थेट तुमच्या खात्यात कधी जमा होणार याबद्दलची नक्की तारीख आणि वेळ या ठिकाणी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, तारीख लक्षात घ्या, येत्या बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून 21व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मोठ्या प्रतीक्षेनंतर केंद्र सरकारने अखेर या हप्त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता त्या संदर्भात वेगवेगळे कारणंसुद्धा होते, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ते कारणंसुद्धा बघितलेले आहेत. आता या संदर्भात जर बघायचं झालं तर 16 नोव्हेंबरलाच पात्र शेतकऱ्यांची अंतिम यादी निश्चित करण्यात आलेली होती. प्रत्येक राज्याने त्यांच्या शेतकऱ्यांची RFT request for ट्रान्सफरवर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. काल 16 नोव्हेंबरच्या संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून FTO generate होण्याला सुरुवात देखील झालेली आहे. आता सर्वात महत्त्वाची कारवाई कोणती झालेली आहे, इथे एक खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट घडत आहे. केंद्र सरकारने योजनांच्या नियमानुसार एका कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असलेल्यांची छाननी फिजिकल व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहे. पती पत्नी आणि 18 वर्षाखालील अविवाहित मूल म्हणजे एक कुटुंब. जर तुमच्या कुटुंबात या व्याख्येपेक्षा जास्त लोक लाभ घेत असतील तर ते लाभार्थी वगळले जाणार आहेत. तसेच संशयास्पद जमिनीचे हस्तांतरण झालेले शेतकरीही पडताळणीखाली आलेले आहेत. यामुळे राज्यात तब्बल 2 लाखांपेक्षा जास्त लाभार्थी वगळण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येते. आता तुम्ही यात आहात का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. थकीत हप्त्यांची काय गोष्ट होणार आहे. आता एक गोड बातमी याचबरोबर आलेली की ज्या शेतकऱ्यांचे 20वे असतील किंवा 19वे हप्ते काही तांत्रिक अडचणींमुळे थांबलेले होते त्यांच्या पडताळणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळे पात्र ठरलेल्या त्या सर्व शेतकरी बांधवांचे थकीत हप्ते देखील 21व्या हप्त्याबरोबरच वितरित केले जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला दुहेरी तिहेरी फायदा या ठिकाणी मिळू शकतो. नंतरची गोष्ट राहिली की बाबा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की आमचा हप्ता खात्यावरती पडतो परंतु आम्हाला कुठल्याही पद्धतीचं SMS असेल किंवा इंटिमेशन या ठिकाणी भेटत नाही. तर त्याला प्रॉब्लेम असा असू शकतो की अनेक शेतकरी बांधवांना हप्ता जमा झाल्याचा मेसेज येत नाही, कारण त्यांच्या PM किसान खात्यात जुना मोबाईल नंबर असेल किंवा चुकीचा मोबाईल नंबर या ठिकाणी रजिस्टर झालेला असेल तर तो मोबाईल नंबर आता अपडेट करता येणार आहे. यासाठी एक सोपा उपाय आहे, फक्त 2 मिनिटात तुमचा मोबाईल नंबर कसा बदलायचा हे आपण जाणूया. PM किसानचे अधिकृत ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. ॲपमध्ये अपडेट मोबाईल नंबर हा पर्याय निवडा. तुमचा आधार किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाका, नवीन मोबाईल नंबर ॲड करा, त्यावर आलेला OTP टाकून व्हेरीफाय करा आणि तुमचा मोबाईल नंबर चेंज होऊन जाईल. एवढं सोपं आहे. हे लगेच करा, म्हणजे तुम्हाला तुमचा जो काही हप्ता जमा होताच तुम्हाला त्वरित मेसेज या ठिकाणी मिळेल आणि कोणतीही महत्त्वाची सूचना असेल किंवा काही माहिती असेल तर ती चुकणार नाही. मित्रांनो, सर्व प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. बुधवारी 19 नोव्हेंबर 2025 रोजी फिक्स सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात 21वा आणि जर तुमचा 19वा किंवा 20वा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला तीनही हप्त्याचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तीनही हप्ते जमा होतील.
आता पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. FTO generate झाल्यानंतर तुमचा स्टेटस कसा बघायचा याची माहिती आपण लगेचच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलवरती घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन महत्त्वपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.